नमस्कार मंडळी, NEWS 24 MH या लोकप्रिय मराठी वृत्तवाहिनीमध्ये तुमचं सर्वांचं एकदा मनपूर्वक स्वागत. मी दिनकर सुंदरकर. बातमीची सुरुवात करूया एका खास बातमीने. या बातमीचं रहस्य, या बातमीचं वास्तव हे उलगडणार आहोत तुमच्या समोर. यवतमाळ जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रातली ही बातमी असून या बातमीच्या माध्यमातून देशात नव्हे तर संपूर्ण राज्यात सुरू असलेला एक जातीयवादाचा किंवा जातीयतेचा बुरखा तुमच्या समोर फाडणार आहोत. तर यामध्ये जाणून घेऊया आपण नेमकं प्रकरण काय. तर आठवीच्या विद्यार्थ्यांची सराव परीक्षा घ्यावी म्हणून एक सराव परीक्षा घेण्यात आली आणि विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं, विद्यार्थी चांगले घडावे, विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स मिळावे यासाठी ही सराव परीक्षा घेण्यात येत असते. तर या परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न हा अत्यंत निंदनीय असल्यानं संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात नवीनच वादळ निर्माण झालं. तर झालं असं की या आठवीच्या सराव परीक्षेमध्ये एक प्रश्न असा विचारला गेला की ज्या प्रश्नाचं उत्तर हे जातीयवाचक असल्याने या प्रश्नाबद्दल सर्वीकडे संताप व्यक्त करण्यात आला. तर तो प्रश्न होता की यापैकी उच्च जात कोणती? चार जाती दिल्या होत्या. मी तुम्हाला जात सांगणार नाही, कारण जी जाता जात नाही ती जात, त्यामुळे मी ती जात सांगणार नाही. त्यापैकी एक जात राईट मार्क करायची होती, टिक मार्क करायची होती आणि त्या जातीचं समीकरण हे विद्यार्थ्यांच्या डोक्यात जर भिनलं तर देशाचे घडणारे उद्याचे विद्यार्थी, उद्याचे देशाचे नागरिक, उद्या देशाचे चालक, उद्या देशाचे मालक असणारे आजचे विद्यार्थी यांच्या मनावर काय विपरीत परिणाम होईल याची कल्पना सुद्धा आपण केलेली बरी. एकीकडे समता, समानता, बंधुत्व निर्माण व्हावं यासाठी शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणण्याचं कार्य मोठ्या प्रमाणात केले जात आहे. तर शाळेत कोणताही जातीभेद, वर्णभेद, भाषाभेद असे कोणतेही भेद नसावे याकरता, उच्च नीचतेची पातळी नसावी याकरता शिक्षण विभागाच्या वतीनं सर्वांना एकसारखे गणवेश देण्यात आले. या गणवेशामागची भूमिका काय असावी? तर यामध्ये वेगवेगळे जर कपडे घालून विद्यार्थी आले तर त्यांच्यामध्ये उच्च नीचतेचा भाव निर्माण होईल म्हणून सरकारच्या वतीनं एकसारखे गणवेश सर्वांना कंपल्सरी करण्यात आले. त्यामुळे कोणताच विद्यार्थी श्रीमंत वा कोणताच गरीब, कोणता या जातीचा, कोणता त्या जातीचा हा भेद निर्मूलन होणे शक्य आहे. आणि म्हणूनच या भेदाला नष्ट करण्यासाठी सरकारच्या वतीनं विविध उपक्रम राबविले जातात. परंतु आज देशाची स्थिती जर पाहिली, देशातली परिस्थिती जर पाहिली तर वेगळं चित्र तुमच्या आमच्या समोर डोळ्यासमोर निर्माण होतं. या सराव परीक्षेच्या माध्यमातून आठवीच्या विद्यार्थ्यांना विचारला जाणारा प्रश्न हा अत्यंत निंदनीय असल्याचं मत अनेकांनी व्यक्त केलेलं आहे. तर सोशल मीडियावर नेटकऱ्यांनी या प्रश्नाविषयी रान पेटवलेलं आहे. तर हे प्रश्न कुणाच्या मनात कसे निर्माण झाले याबद्दलची चौकशी करण्याची मागणी नागरिकांनी केली होती.
आणि हा प्रकार नेमका घडला कसा, या प्रकारामागची कारणे कोणती, हे शोध घेतल्यानंतरच कळेल. मात्र शिक्षण हे अत्यंत पवित्र आहे. शिक्षण हे ऊर्जेचं केंद्र आहे. शिक्षण हे आपल्या वैभव संपन्नतेचं लक्षण आहे. शिक्षणापासून आपल्याला ज्ञान मिळते, शिक्षणापासून आपल्याला प्रेरणा मिळते आणि शिक्षणातूनच माणूस घडतो. त्यामुळे ह्या शिक्षण क्षेत्रातल्या पवित्र कार्यासारख्या या महान पवित्र कार्यात असा विघ्न आणणारा विचार जर मनात आला तर jatiwad नक्कीच वाढेल. jatiwad फोफावल्याशिवाय राहणार नाही. हा jatiwad जर नष्ट करायचा असेल तर आपल्याला या जातीयवादाच्या विचारधारेला कलाटणी द्यावी लागेल. आपण एकीकडे सामाजिक समता, न्याय, बंधुतेच्या गोष्टी करतो आणि एकीकडे प्रश्नपत्रिकेत जर असे उत्तर विचारले गेले तर विद्यार्थ्यांच्या मनावर नेमकाच जातीचा प्रभाव पडेल. पूर्वी शाळेत शिकणारे विद्यार्थी आपण पाहिले असेल की ते विद्यार्थी सर्व जाती धर्माचे गुणा गोविंदाने शिक्षण घेत होते. मात्र असे जर प्रश्न निर्माण होत गेले, असे जर प्रश्न प्रश्नपत्रिकेत आले तर त्या विद्यार्थ्यांच्या मनावर काय परिणाम होईल याचा विचार तुम्ही आम्ही केलेलाच बरा. व्हिडिओ कसा वाटला याबद्दल लाईक, कमेंट्स करा आणि आपल्या सूचना नक्कीच कळवा. तोपर्यंत नमस्कार.